राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्टोरी स्टडी करताना डोक्यात आलं की ही स्टोरी आज आपला खिसकाडीत असते. ह्याच्याकडे अश्लीलतेच्या दृष्टिकोन अजिबात बघू नका. नेमकं आहे ना तेवढं घ्यायचं आणि त्याचा वापर आपल्या जीवनात करायचा, सुखी राहायचं, समाधान राहायचं आणि सावध राहायचं. सगळ्याला सांगतो. गुजरात आणि त्या ठिकाणचा राजकोट आता जिल्हा आहे आणि खरी नावाच्या गावातली घटना आहे. आता हिथं राधेश्याम बवेजा दोघं नवरा बायको आहेत, वयस्कर आहेत, थोडं म्हातारपणी उशिरा मुलगी झाली, एकच मुलगी झाली तेवढी. रमा नाव होतं पण त्या आठवणी त्याला रमी म्हणायची. रमी म्हणजे तुम्ही ते राणीन बादशान गुल्ल्यान तसलं करत नका बसू, पत्त्यातली रमी नाही, तिचं नाव रमी. लय लाडाकोडात वाढवली पोरगी आणि तशी ती 11वीला गेली तसं तिला शरीरात तिच्या बदल झाले, निसर्गाने त्याचं काम केलं. ती तरुण्यात आली, यौवनात आली आणि यौवनात आल्यावर तिने त्याचा रंग दाखवायला सुरुवात केली. आईला किंवा बापाला दोघापैकी एकाला पोरगी बिली पाहिजे, दाब कोणाचा तरी पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. बापाने लाड केलं तर आईने चुकल्यावर चुपली पाहिजे थोडीशी, की बाबा हे चुकीचं आहे, हे नको करू, हे कर, हे असं आहे. किती वाजता बाहेर जाती, कवा रातची 12 वाजता घरी, ते असलं नाही चालायचं. हे संस्कार देणं आईवडिलाच काम आहे. पोरगी बिघाडली, वायाला गेली, लयाला गेली मोबाईलमुळं. घेतला मोबाईल, तिने अभ्यास करता करता एक अनिल नावाच्या मुलाशी मैत्री केली. मला तो फार आवडतो आणि तुझे डोळे खूप छान आहेत आणि तुझे केस तसे सोनेरी तांबूस तांबूस आहेत, अशा कमेंट चालू झाल्या. तिकडून मग ते थोडा कवी स्वरूपाचा होता, त्यांनी कमेंट पास करायला सुरुवात केली. तू ऐश्वर्यापेक्षा कमी नाही, दुनिया नाही, लाख लफडी त्यांची. आता ह्यांना कुठं माहिती आहे की यांचं प्रेम हे नुसतं साध्या स्वरूपाचं नव्हतं. त्या प्रेमाने पुढची तिसरी चौथी पाचवी अशा पायऱ्या ओलडीत ते प्रेम शेवट एकांतात गेलं, तिथं नंगपुंग झालं आणि त्यांचं एकमेकाच्या शरीराचा आनंद घेत प्रेम घरी आलं. आजकाल प्रेम शक्यतो अशाच प्रकारचं असतं. आता ही जी लग्नाच्या आधी जी चोरून भेटायची सवय लागल्यानंतर त्या आईला एक दिवस थोडा संशय आला. त्यांनी तिला विचारलं, हे नेमकं काय आहे? म्हणले तुला सांगणारच होते, कारण बापाला पोरगी लय भ्यायची, आई संग जरा बरं होतं संबंध, ठीक आहे की मला तो अनिल आवडतो ना, आम्ही लग्न करणार आहे ना, असं तसं, माझं त्याच्यावर लय प्रेम आहे. बरं लय आहे क्या? बापाला सांगितलं, बापाने अशी वल्या फोकाली पिंढऱ्या हाणल्या खाली, नुसत्या पिंढऱ्या खाली, हां गुडघ्याच्या खाली पिंढऱ्या मागून हाणल्या ना. आपली जात कोणती, त्याची जात कोणती, हे लग्न मला मान्य नाही, भिकाऱ्यासंग लग्न करायला लागली तू, गरिबासंग लग्न करायला, त्यांचं ते आता आईबापाचा प्रश्न आहे, ते मुलगी कुठे द्यायची, ते बा आमच्या जातीत बसत नाही, लाख लफडी. त्या अनिलला त्यांनी फिसकाडून लावलं आणि बायकोला म्हणला तुझा शहाणपणा लय झाला, आता लय ऐकलं मी, तारारीची तयारी करा, दोनाचे चारात करा, बघ बरं स्थळ. त्यांनी सुरतमधलं स्थळ बघितलं, एक सेल्समन पाहिला, सेल्समन साडीच्या दुकानावर कामाला होता, तिथं ती मुलगी लग्न बिग्न तारारिरी पोरगी जाऊन द्या, गाडी पाटकून जाऊन द्या, फुलं बिलं लावून जाऊन द्या, पण गाडी जाऊन द्या. पोरीची पाठवणी केली, हे म्हणले बरं झालं, आबरू वाचली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर आयुष्यभर एवढं कष्ट करून म्हातारपणी जर आज आबरू गेली ना, लय वाईट. ते जिवंतपणे मरण असं आबरू जाणे म्हणजे पोरगा पोरगी पळून गेले की बाप नजरेला नजर देऊ शकत नाही समाजाच्या, आणि समाज बी अख्खा रक्तबंबाळ करतो त्याला. ही वस्तुस्थिती. पोरगी पाठवून दिली, पण पोरगी काय गप्प राहणारातली नव्हती. ती रमीने डोकं लावलं, कारण तिच्या डोक्यात तिच्या त्या अनिलच्या शरीराचा वास, त्याचा सहवास, त्याचं सगळंच काय असं ते तिला लय आवडलेलं होतं आणि ती दुसरा माणूस ॲक्सेप्ट करू शकत नव्हती. मेंटली असते ते, मेंटली डिसऑर्डर म्हणतात त्याला, म्हणजे थोडंसं आजाराचा भाग असतो तो. ती नवीन नवरा, आता नवीन नवरी म्हणाली तिच्या होणारा नवरा लय जीव लावायचा तिला, अगदी इथपर्यंत दक्षता घ्यायचा की येताना दुकानातून घरी येताना त्याला गजरीसुद्धा घेऊन यायचा. म्हणजे एक पुरुष म्हणून तो कुठं कमी नव्हता, पण बायकोचं मन प्रिय करात गुंतलं होतं. आणि ज्या दिवशी लग्न, तर मी कायम सांगत असतो, लग्न तुमचं एखाद्या मुलीचं झालं असन, बॉयफ्रेंड असन, नुसतं फ्रेंड असन, नुसतं फोन मित्र असन, तरी तुमचं पूर्व आयुष्य हे अग्निसाक्षीने जेव्हा फेरे घेता त्यावेळेस जळालं पाहिजे, भस्म झालं पाहिजे आणि नवीन सुरुवात नवीन आपल्या पतीबरोबर त्या व्यक्तीने केली पाहिजे. पण ते पती कामावर गेलं की हिने का पाठीमागचं मित्राला फोन लावला, काय रे करमतच नाही, बरा आहे नवरा, माझं सगळं ऐकतो, पण ठीक आहे बघू आता पुढं कसा वागतो, नाही तर तू आहेच की. ही असली लाथाडीच करून लोक पोरींनी सोडून दिली पाहिजे. ह्या घटनेमध्ये त्या नवऱ्याचा काही दोष नव्हता, पण रमी अतिपौची हुई चीज, हा ती अति हुशार होती, ती अनिलला काही विसरू शकत नव्हती आणि अनिलला तिचा विसरण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण तो पुरुष आहे, त्याच्या शरीरामध्ये सेकंदाला स्पर्म तयार होत असतात आणि ते नुसतं म्हणतात स्त्री भोग येऊन दे, येऊन दे, येऊन दे, मेला तरी हरकत नाही, पण ती स्त्री म्हणलं की पुरुष मागं सरत नाही, कसल्याही प्रकारची रिस्क घेतो, स्वतःचा जीवही देतो. आता ह्या घटनेमध्ये समजा भेटीगाठी बंद झाल्या, पण फोन चालू होता, एकमेकाच्या संपर्कात होते. हळूहळू हळूहळू त्यांनी त्याचा जे अनिल जो होता तिचा प्रियकर, त्याच्यावर स्टेटसला एक पॉयझन विषाची बाटली ठेवायला सुरुवात केली, विषाची बाटली. आणि म्हणलं ही विष का ठेवतोय हा, आणि हिचा बड्डे आता लफड्यावाल्यांना सगळ्या प्रेम करतात त्यांना माहिती आहे, एकमेकाचं बड्डे, एकमेक आपण कवा भेटलेले दिवस दिवस सगळं त्यांच्या लक्षात राहतं. त्या ते मोबाईलमध्ये लिहून ठेवतात, पण म्हणतात माझ्या स्मरणात आहे, काय नसतं स्मरणात. म्हणला तुझ्या बड्डे दिवशी मी हे जग सोडून जाणार आहे. अरे म्हणले मरणार आहे भया, तू माझ्यासाठी इतकं जीव लावतो का मला, मला तुझ्याशिवाय जगण्यात अर्थ नाही ग, काहीच नाही अर्थ. हा तू येतं सगळं जग आहे, तू नाही तर काही नाही म्हणला. उलटं आपण लग्न केलं असतं तर बरं. ती म्हणली माझ्या पण मी माझा नवरा मला आवडत नाही, काय नाही, तुझ्याशिवाय माझं पण आपण असा प्लॅन करू की जेणेकरून म्हणजे काम तर झालं पाहिजे आणि काठी पण नाही तुटली पाहिजे, हा म्हणजे असा कार्यक्रम करू म्हणली. आणि ती पोरगी रमी, हा हे एका विशिष्ट मालिका आहे बघा क्राईम पेट्रोल म्हणून, त्यातला एक जो विषय आहे ते म्हणजे जे काय असन त्यांनी त्या स्टोरीतून आयडिया घेतली की हे असं आपण क्राईम पेट्रोलमधून आयडिया घेतली की आपण असं करायचं आणि अशा प्रकारे आपण आपलं उद्दिष्ट साध्य करायचं. झालं ठरलं. ठरलं, ही आली म्हणले आता तू ठरल्या प्लॅनप्रमाणे जूनमध्येच हिने नवऱ्यासंग भांडणं केली. त्याला काय कारण लागत नाही बायकोच्या भांडणं का कशाने बी होऊ शकतं. हां, भांडणं केली की गाठलं माहेर. माहेर आली म्हणले महिनाभर वेळ पाहिजे. ती माहेरला आल्यानंतर तिने ठरलेल्या प्लॅनप्रमाणे तिथून एक 4-5 किलोमीटर अंतरावर थोडं मोठं गाव होतं आणि त्या गावात एक भिखारी होता रस्त्याच्या कडेला. कोणाला पण तो पैसे मागायचे, त्याचे हात सदैव असेच असतात. ते भिखारी काय करायचा, त्याचं नाव आहे भरत भाटिया. तो भरत भाटिया पोटाकडे हात लावणार, द्या रुपये आठाने, 2 रुपये, 5 रुपये, भूक लागली असं म्हणायचं. त्याची कला आहे, कला म्हणण्यापेक्षा त्याचं ते आयुष्य तसं आहे. 10-20% ते बाधच होतं डोक्यात, कारण कामाला गेलं तर 500 मिळालं असतं, भीक मागून खायचं, मागं पुढं कोण नव्हतं. आणि सगळे डोक्याचे दाढीचे केस वाढलेले, घाम मरणाचा काळकुट्ट, सगळे थर आलेले हातापायावर, सगळं वांगाळवाणी, बेकार कपडे, भीक मिळायची. 4 दरवाजा पुढं उभा राहिला तर कुणी बी भाकर देतं पोटाला, भाकरीला कोण नाही म्हणत नाही, कोरड्यास पण देतं, कोरड्यासही मिळतं. पण हे मिळलेल्या पैशातून तो क्वार्टर बिटर हाणायचा. गुजरातला दारूबंदी असली तरी चोरून दुप्पट रेटने सगळीकडे मिळते. हेच असं चाललं होतं. आणि ह्या पोरीने तो बरोबर हेरला. आईला म्हणली हा आपलं टार्गेट असायला हरकत नाही, हा माझ्या अंग काठीचा आहे, उंच आहे. त्याच्याजवळ गेली, म्हणले मला तुमची फरदा येते, 20 रुपये दिले, काहीतरी खा बरं का. ठीक आहे मानला. आता हिचं वय 24-25, तो 25-26, जोडच, पण ती बी खरी रोज जायची, 2 दिवसाला जायची. त्याला 50 रुपये दे, 100 रुपये दे, 100च्या पुढं नव्हती जात. आयला म्हणला देव पावला का काय आपल्याला म्हणला. हा एवढा आनंद तर एखाद्या मंत्र्याला बी होत नाही. तू कसा 100 कोटीची 500 कोटी प्रॉपर्टी करतो खाऊन खाऊन लोकांचं, तर इतका आनंद मला झाला, मला 100ची अख्खी नोट मिळायला लागली रोज. हॅट नाथ खुळा म्हणला. लय खुश झालं ती पोरगी आली की ते आपलं पाया पडायचं, हात पुढं करायचं, ती 100 रुपये द्यायची आणि निघून जायचं. तारीख उजाडली 3 जुलै 2024. 3 जुलैला त्याच्याजवळ ती गेली. म्हणली माझं एक काम होतं तुमच्याकडं. ती रमी म्हणली त्याला, बरं तर बाठिया भिकारी. म्हणलं माझ्याकडं काम तुम्ही करतान का ते? हा म्हणलं की मला जर होण्यासारखं असेल मी करेन बुवा, काय काम आहे तुम्ही तुमचं एवढं उपकार आहे माझ्यावर. म्हणले आता कसं बोलू, मला थोडं लई लाज वाटते सांगायला. म्हणलं, लाज वाटते सांगा ना, काय विषय असेल सांगा. तर तुम्ही मला एवढं खायला 50-100 देताय, 50-100 नाही 500ची नोट काढली आणि त्या पुढं धरली. म्हणले या बघा आपण मला तुम्ही लय आवडता आणि आपण दोघं मजा करू. मी काय नांदत नाही, नवरा मला समजत नाही, पण माझं मन तुमच्यावर गेलं. भिकारी तोंड वासून गडीभर त्याकडे बघतच बसलं. मला म्हणलं हे जे खरंच लय विचित्र, ह्या जगात कधी काय होईल सांगतात नाही. आज मी स्वतःला अंबानीपेक्षा श्रीमंत समजतो. ए नातखोळा आहे म्हणला आपला, हे वयात पोरगी पटली मी सोपं आहे काय म्हणला. म्हणला 500 घेतलं. म्हणले जरा नीटनेटके कपडे घाल, तुम्ही काळजी करू नका. कधी यायचं? म्हणले कुठे यायचं ऐक नीट, माझं शेती आहे, ते शेतीचं तिथे एक कोपाट आहे एकांटी, कोपाट कशाचं? लाकडाचं. तिथं यायचं 5 तारखेला दुपारी 12-1 वाजता. आमचं वय वडील जाणार आहेत लग्नाला, घरी कोण नाही. येशील का? मला येशील का? पळत येशील, पळत नुसतं येशील का? काय म्हणली का आदल्या रात्री येऊन बसू? नाही म्हणजे आदल्या रात्री नको येऊ, टायमाला ये. चालते, मी तिकडे येते. तिथून स्टाईलमध्ये गडी उठला 500ची नोट घेऊन. हां, आणि 2-3 दुकानदार नुसतं अशी धरायचं, आहे का रे सुट्टे, आहे का सुट्टे, 500 500. हां, ती लोकांचं ते लय अवघड असतं. आता बरीच लोकं कशी गाड्या बिड्या चार चाकी घेऊन फिरतात बघा. हां, लय हप्ता मोठा असतो त्यांच्या मागं, तुम्हाला खरं सांगतो, बेकार काम असतं. हां, ते एखाद्या दिवशी थोडं थोडं लांब जातं. चार चाके घेऊन फिरणाराचं कधी पण गाडीचे टायर बघायचे कसले, ते रिमोटचे, एक उगाळल्याला दुसरा पांढरा तिसरा कुयकुय करतोय, म्हणायचं हे खतरनाक कार्यक्रम आहे, याच्या नादाला लागायचं नाही कधी, ध्यानात ठेवा. हां, गाडीला माणसाला कुठं स्टँडर्ड असावं. आणि ते आल्टो बिल्टो काय कधी लाईफमध्ये घेऊ नका अजिबात. अहो पाव बटर विकणारा सुद्धा त्या आल्टोला साईड देत नाही, लय अवघड आहे ते आल्टो. मग ते गाडीला व्हॅल्युएशन नाही राहिलं हो, काय ते ज्ञानपेक्षा वाईट परिस्थिती झाली. थोडंसं वाहनसुद्धा व्यवस्थित असावं असं, म्हणजे त्याच कंपनीचं घ्या, पण थोडं हाय फाय घ्या, थोडं असं घेतलं तर. हां, आता ते मोकारी जो मी नाहीच तो तुम्ही बनण्याचा लाईफमध्ये कधी प्रयत्न करू नका, 100% तुम्ही फसणार. ह्या घटनेमध्ये भिखाऱ्यांनी 500 रुपये सुट्टं नेलं, बाजार गाठला, 80 रुपयाला जीन्स घेतली आणि 30 रुपयाला शर्ट घेतला. आकर्षक. तुम्ही म्हणता एवढं स्वस्त कसं काय मिळत्या? जुनी कपडे हटव असतात ते बाजारात, तुम्हाला माहीत नाही, ती तुम्ही कधी घेतली नाही म्हणून. तिथं ती 50-100 रुपयाचा शर्ट मिळतो. टाकाटक घेतली, लगेच दुकानदार गेला, 1 रुपयाची शॅम्पूची पुडी दे. डायरेक्ट नदी गाठली, नदी गाठली, चकाचक आंघोळ केली, 1 रुपयाच्या शॅम्पूने गोरापान दिसायला लागली. नाव्याकडे मला रोख पैसे घे, हे बघ आधी घे, खरडून टाक, असं नुसतं गुळगुळीत वाटलं पाहिजे. हां, सगळा गडी चकाचक झाला, ओके झाला का पोरगी. ही लोक आले येडं होतं, भीक मागायचं, पण हे अचानक 500. तुला काय करायचे, अंबानीचा जावाई मी तो असं समज गडीभर. हां, तू माझा नाद करू नको, 500ची आता कमी झाली मला, 300 राहिल्यात अजून, पण तू माझ्याकडे पैसे आहेत मला, तू काळजी करू नको. लाईफमध्ये पण एवढा आनंद आहे, आपण कमी का मला थोडं जास्त मालिश बिलिश कर व्यवस्थित, आणि सेंट मार्क फुकाटचा, काय तुला फरक पडतोय का? 2 रुपयाला 5 रुपयाला पॉन्ड्सचं एक बारीक पाकिट मिळतं, ते घेतलं. आणि गडी असा खरं ते खरी बारीक दिसायला, कारण त्याला सजावलं गेलं. जसे आता हे फिल्म स्टार वगैरे असतात ना, काय काय नाट्यात मरणाच्या काळात पण ती सजावतात रंगरंगोटी देऊन, लय ती इफेक्ट डिफेक्ट लाईट तुम्हाला कळत नाही सगळं आतलं, पण काय काय लय काळे आहेत त्यात मरणाचं फॉडबीड असं, पण ती दाखवून जातं सगळं. आणि आपण त्यांचं 500-500 रुपये तिकीट काढून बघत असतो कार्यक्रम रंगारंग.
या घटनेमध्ये त्या बिचारीने पॉन्ड्स लावली. 12:30-1 वाजलेल्या स्टाईलमध्ये दाबात घरी निघाला. पोटाला का कोणाला खाल्लं होतं का नाही कोणाला माहिती काय, पण त्या एका मुलगीला मी आवडलो आणि त्या मुलगी मला शरीर सुख देणार आहे ह्या भावनेनीच एवढा तो हे झाला, उत्तेजित झाला. काय करावं आणि काय नको. म्हणजे तो किती आनंद झाला माहिती आहे का साधारण त्याला किती किती आनंद झाला असेल की समजा उद्या तुम्हाला सकाळच्या पाहिजे बातमी ऐकायला मिळाली, प्रेस कॉन्फरन्स आहे, पोलिसांच्या गाडात लॉरेन्स बिश्नोई बसलेला आहे, पुढं सगळे दिगभर माईक आहेत आणि लॉरेन्स बिश्नोई म्हणतोय, सलमान खान को मैंने माफ़ कर दिया है और मैं मेरे भगवान से प्रार्थना करूँगा कि वो सही सलामत रहे, उसके साथ मेरी कोई दुश्मनी नहीं है. लॉरेन्स बिश्नोई अपने वचन का पक्का है. अशा प्रकारची स्टेटमेंट जर दिली, ते स्टेटमेंट बघितलं तुम्हाला माहिती आहे का सलमानला किती आनंद होईल, तेवढा आनंद यायला झाला. आता कशी कंडिशन आहे, स्टेटमेंट नाही काय नाही, ठोक दून का कोपरा धरून बसले, बिग बॉस नाही काय नाही काय, बेकार काम आहे. एखाद्याच्या शेकडो कलाकारांचे आयुष्य उद्ध्वस्त किंवा काही करायचं, तो असा भयंकर अशा प्रकारचा सलमान मला कधी दिसला ना आयुष्यभर तुम्हाला सांगतो, त्याच्या ते चेहऱ्यावर असा माज इतका इतका असा ओसंडून वाहतो ना, मला ते असं बघूशी वाटत नाही त्याकडे. तुम्हाला सांगतो लय भयानक माज, ते बोटं बिटं गुतवायची अशी आणि ते चांदीचं कडन ते असं ते किळसवान वाटतो फार. काय सांगू तुम्हाला, ते आता लय विषय तुम्ही म्हणतात नका जाऊ विषय सोडून हाय ती बरं आहे. सलमान एवढा खुश झाला, खुश होईल असं स्टेटमेंट ऐकल्यावर तेवढं खुश हा भिकारी झालेला होता. एक सुंदर मुलीचं शरीर आपल्याला बघायला भेटणार होतं आणि त्या इच्छेपायी, त्या लालसेपायी, त्या भोगापायी एक निराधार आत्मा मृत्यूच्या दिशेने जात होता. फार भयंकर गोष्ट आहे. 1-1.5 किलोमीटर चालला, ते शेत होतं तिथं, ते सपार होतं ते लाकडाचं, त्या ठिकाणी पोचला. ती लगेच तिकडून आली, ती लगेच खुणावती त्याला, आत शिर कुपीत कुपीत शिरला. ती आली, ती आली म्हणली झोप. खाली झोपला की लगेच नेहमीप्रमाणे प्लॅनप्रमाणे ठरलेला तिचा जे प्रियकर होता अनिल, तो आत शिरला. अनिलला त्याच्या बोकांडी बसला आणि त्याचं नरडं स्पीडने दाबलं, हिने त्याचं पाय दाबून धरलं. जिने आपल्यापुढे कपडे काढावेत, आपल्याबरोबर फोरप्ले करावा, फोरप्लेचा आनंद झाल्यानंतर समागमाचा आनंद घ्यावा, अशी स्वप्न घेऊन आलेला तो भरत बाटिया त्याच्या नरड्यावर इतक्या स्पीडने दाबायला सुरुवात केलं बघितल्यावर ते गर्भगळीत झालं. आणि भिखाऱ्यात एक कसं असतं तुम्हाला सांगतो, भिखारी हा शरीराने फिट नसतो, तो वीक असतो, कारण त्याला सगळ्या प्रकारचं सगळ्या दर्जाचं अन्न मिळत नाही. 7 दिवसाच्या जे तुमचा 7 दिवसाचं आठवडा आहे त्याच्यामध्ये काही नसलं 4-5 गोष्टी असल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जेवणामध्ये कारला असलं पाहिजे, तुमच्या रक्तशुद्धीसाठी तुमच्या जेवणामध्ये शेवगा असला पाहिजे. ही बिगर औषधी भाजीपाला, हा ते लय अवघड गणित तुम्हाला आतलं कळायचं नाही लय.
मोडाले धान्य पाहिजे, दूध पाहिजे, मासे पाहिजेत, हे पाहिजे, हे सगळं सगळं मिळून जे शरीर बनतं, जे रक्त बनतं ते माणसाला निरोगी ठेवतं. नाही तर कॅन्सरसारखं प्रमाण वाढलेलं आहे. आता परत जागा येतो आपण. इतका भयानक पद्धतीने त्याला तडफडून तडफडून मेला. केस स्टडी करत असताना मला एक गोष्ट आतून म्हणजे आता तुमच्याशी बोला हरकत नाही की ही काय लय धुतल्या तांदळासारखी नव्हती. असं समजायचं बुवा अनिलच आहे, एक झटका त्याला द्यायलाच पाहिजे, बिचाराचा आत्मा तरी शांत होऊन वर गेला. तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे मला वाईट वाटलं स्वतः एक माणूस म्हणून की असं एकदम बुखे निघून तरी असं तडफडतंय मारणाचं आणि त्याच्या पुढं बसून एखाद्याने कचून बिर्याणी खाल्ल्यासारखा प्रकार झाला तो आणि त्यांनी असं तडफडत प्राण सोडावे तर त्याला एक कण नाही मिळावा. वाईट परिस्थिती जगाची. त्याच्यामुळं आजूबाजूच्या जेवढे तुमच्या संपर्कात लोक आहे हे आतून कसे असते यांना ओळखा, ओळखून जगायला शिका, नाहीतर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. ते मेलं मेलं की ह्यांनी डोकं लावलं लगेच. हिने ते चप्पल बाहेर ठेवली. बघा, एका पुरुषाला महिला दाखवायचं होतं, त्याची डुलं घातली तिथं आणि सरपण जास्त असल्यामुळे ती बॉडी ऑलरेडी म्हणजे मांड्यापासून वर तर पूर्ण जळून खाक झाली. ती काही गडी का बाई काही कळत नव्हतं. ते जळलेलं पाय राहिलं होतं असं वांगाळवाणी. आणि ती चप्पल आणि मोबाईलमध्ये तिने रमीने काय केलं तर मी माझ्या वडिलांनी माझं जबरदस्ती लग्न केल्यामुळे स्वतःच्या हाताने स्वतःला संपून घेत आहे पेट्रोल ओतून, असं लिहून ठेवलं, कोणाला दोषी धरू नये वगैरे वगैरे वगैरे. दुसऱ्या दिवशी बाप आला, ती बघितलं सगळं प्रकार. यांनी पोलीस पाटलाला गावचं इलेक्शन आलं तर पोलीस पाटील मला मत आपल्याला पोलिसाचे काय कोणाला दखल द्यायची गरज नाही, वर्दी द्यायची गरज नाही, तुम्ही अंत्यविधी उरकून घ्या, मी सगळे इकडचं बघून घेतो माझं मी. बरं म्हणलं चालतंय. बघून घेतो म्हणल्यावर त्यांनी नेहमीप्रमाणे सगळ्या गावाला गोळा केलं, तिचा अंत्यविधी केला. त्यानंतर 10वा झाला, 13वा झाला. ही रमी त्या अनिलबरोबर तिथून जी फटफटीवर बसली, फटफटी डायरेक्ट तिथून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर एक गाव होतं, त्या ठिकाणी हे जाऊन लपले आणि आपल्या नवीन संसाराला, आपल्या नवीन प्रपंचाला त्यांनी सुरुवात केली. बरं करून द्या. पोलीस स्टेशनपर्यंत ह्या घटनेचं रेकॉर्डच गेलं नाही, त्याच्यामुळे पोलिसांना पण काय विषय हे माहिती होण्याचं कारणच नाही, कारण गाव पातळीवर हा विषय संपवला होता, मिटवला होता. काही दिवस गेले, आता तिला 5-6 महिने गेले असते. तिचे जे आईवडील आहेत, हे आईवडील मुलीला थोडं विसरले. नंतर एका देवदर्शनाला गेले, माहीत होतं पोरीला की आपली कुठं आईवडील देवदर्शनाला जातो बघा माणूस 6 महिन्यांनी वर्षांनी कुठल्या तरी विशिष्ट देवाला. तर ती म्हणली मला भेटायचं आहे आईला बापाला. आली, पाया पडली. तिला बघितलं, ह्यांना वाटलं आईली ही काय तारा आहे बा. त्या बापाने तिला साईडला घेतलं, म्हणले काय वानगडी ही, घडलेला सगळा प्रकार तिने सांगितलं. म्हणले तुम्ही माझं लग्न करून दिलं नाही अनिल बरोबर, मग मी असं असं केलं, असं असं. बरं ठीक आहे. बघा नियतीचा खेळ कसा असतो, नियतीने त्याचं काम चूक केलं होतं, हिची एक चूक, हिची माया. त्यामुळं षडरिपू जे आहेत की काम, क्रोध, मद, माया, मत्सर, ह्यांनी त्यातल्या मायेने काम दाखवलं. आणि माये नावाची गोष्ट मध्ये आल्यामुळं आईच्या बेठीमुळं ती बिलगून त्याला आईला बेठी मायलिकीची झाली पण बापांनी हा विषय सगळा म्हातारीला घेतलं, पोलीस स्टेशन घातलं, सांगितलं माझ्या पूर्ण असंच केलं आहे, मला काही तत्वात बसत नाही. उचलली पालखी काही अनिल सकट उचलली, अनिल सोडून नाही बरं का, तो पाहिजे ना का, त्याच्यामुळं सगळं झालं. हा कवीच होता तो नाथखोळा. उचलली पालखी की पोलिसांनी रपकावली की त्यांनी घडलेला प्रकार कसं कसं काय काय केलं हे त्यांनी सगळं नमूद केलं. खुनाचे जे कलम आहे 103 या अंतर्गत त्या दोघांच्यावर कारवाई करण्यात आली. आणि तुम्ही सुद्धा आयुष्य जगत असताना काय कधी आता तुम्ही म्हणता ती भिखारी होता म्हणून मेला आणि तो मिले सेफ पोझिशनला आहे, आमच्याकडं कार आहे, आमच्याकडं बांगला आहे, आमच्याकडे शेती आहे, काय का नाही, आम्ही काय हे. हे बघा, ह्या जगात सेफ पण सुखी कोणीच नाही. तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम कसा होऊ शकतो सांगतो तुम्हाला. तुमच्याकडे सगळं आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, ठराविक 20-30 वर्षानंतर मालक बदलतो प्रॉपर्टीचा, तोच बदलणार तुमचा. कसा बदलणार? तुमचा मुलगा मालक होणार काही दिवसांनी, तुम्ही म्हातारे होणार, वीक होणार आणि सुनबाई बाहेरून येणार, तुम्हाला चहा तर सोडाच, बेकार काम, भाकरसुद्धा नाही, वृद्धाश्रमात नेऊन घाला, उद्या काय करू शकत नाही हो तुम्ही. त्याच्यामुळं माझं येड्याचं एक आहे का, म्हातारपणी कमीत कमी नाही मुलाबाळांनी सांभाळलं, तुमच्या बँकेत एवढी रक्कम असली पाहिजे. मी म्हणतो 4-5 लाख रुपये असू द्या, पाहिजेत, पाहिजेत, दोघांच्या नावा पाहिजेत, दोन्ही दोघात मिळून 5 असू दे. त्याचं जे व्याज येईन ते आपलं व्याज काढायचं, त्या काठी टेकवत टेकवत जाऊ, असं समजायचं. पोरा सोराने सोडून दिलं ना ते आपण मिळून जग बुडालं, संपला विषय. जायचं, रवा घ्यायचा, गूळ घ्यायचा, गावरान तूप घ्यायचं, रवा बनवायचा, दात बीत नसत्यात फार काय नाही, बनवायचा, म्हातारा म्हातारी दोघांनी एकत्र खायचा, डोळ्यातलं पाणी अडून खायचा. ही वेळ तुमच्या येऊ शकते. त्याच्यामुळं मोकळं राहू नका. प्रपंच न संपणारी गोष्ट आहे. स्वतःच्या नावे चार पैसे असणं कधीही चांगलं. रामकृष्ण हरी माऊली.